पद्धतीने महिला व मुली पुरविण्याच्या उद्देशाने वेबसाईट बनवून नागरिकांना फसविण्याच्या घटना बुलढाण्यात येथे राहणाऱ्या एका उच्च शिक्षित तरुणाची पाच लाख चाळीस हजार बुलढाणा सायबर पोलिसात देण्यात आली होती त्यावरून सायबर पोलिसांनी तपास करून गुजरात येथील पाच आरोपींना राजस्थानमधून ताब्यात घेतले आहे आरोपी दिवान जैनुल आबेदीन फुजेल खान रशीद खान पठाण जीत संजयभाई रामानुज चिराग कुमार खोडाबाई पटेल व मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण हे सर्व गुजरातमधील राहणारे आरोपी आहेत यांच्या विरोधात विविध कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपींच्या ताब्यातून दहा मोबाईल तेरा सिम कार्ड आठ ए टी एम कार्ड एक होंडाई वर्णा फोर व्हीलर व नगदी बहात्तर हजार दोनशे रुपये असा एकूण सात लाख सत्तावीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिली आहे आता चोवीस बारा तेवीस ला बुलढाणा शहरामध्ये एक वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे त्यांनी काही साइट सर्च केल्या गुगलवरती आणि त्याच्यावरती त्यांनी ची साईट सर्च केली एस्कॉट्स एस्कॉट्स म्हणजे थोडक्यात हा वेश्या व्यवसायाचा एक प्रकार आहे त्या याच्यामध्ये जनरली तरुण मन तरुण मुलं या गोष्टी करतात एकट्यामध्ये खूप माणसं करतात लाजेखाजे कोणी बोलत नाही एकमेकाला परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या त्या साईट्समधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ॲडव्हान्स पेमेंट मागवून त्याच्याकडून पाच लाख चाळीस हजार रुपये त्याच्याकडून त्यांनी फोनपेनी त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली आणि सी आर नंबर बावन्न पब्लिक तेवीस दाखल झाला चारशे एकोणीस चारशे वीस आणि आय टी आय डी असा आय टी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला ह्याचा तपास आमच्या सायबरच्या टीमने केला त्यात शकील खान राजदीप वानखेडे विखे खरात केशव गुबे संदीप राऊत आणि खांडेराव या लोकांनी हा तपास केला आणि याची लिंक ही जी आहे ही अहमदाबाद पर्यंत पोहोचली अहमदाबादला जाऊन टीमनी काल पाच आरोपी तिथून अटक करून आणलेले आहेत त्यात दिवान जैनुल आबिदीन अहमदाबाद गुजरात फुजैल खान रशीद खान पठाण जीतू संजयबाई रामानुज चिराग कुमार खोडाबाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण पाच आरोपी अटक केलेले आहेत आणि यांच्याकडून आमच्या टेक्निकल टीमनी आणि आय इन्व्हेस्टिगेशन टीमनी राजस्थान आणि कोटा इथून यांना ताब्यात घेतलं दहा मोबाईल तेरा सिम कार्ड्स आठ ए टी एम कार्ड आणि एक होंडाई वरना फोर व्हीलर आणि नगदी बहात्तर हजार रुपये असा सात लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे काल त्यांना कोर्टापुढे हजर केलं तर कोर्टाने त्यांना कोर्टा दहा दिवसाचा पी सी आर दिलेला आहे आता हे जे लोक आहे हे सबस्टिट्यूट आहे डीलर काइंड ऑफ लोक आहेत हे वेबसाईट तयार करायचे पैसे देऊन वेबसाईट जे दे मे मेन लोक आहेत यांचे त्यांना हे काही पैसा मंथली देऊन जनचा मार्फत हे काम करतपत ती लिंक कुठे जाते शेवटपर्यंत हा आपला प्रयत्न सुरू आहे तपासत ये पेमेंट कितना कर बोलते थे वेबसाइट पे पेमेंट की मांग कितनी रहती थी 2000 से स्टार्ट होता था 7000 तक अच्छा वेबसाइट ऑनलाइन रजिस्ट्रेशन का से करवाय फिर वेबसाइट रेंट पर लिया था ओनर को उसका वो नहीं पता क्योंकि डायरेक्टली जीमेल से कांटेक्ट होता है

पूरे देश में कितने लोगों को उठा पा सकती है <coughs> न्यू किया था सर न्यू शेड्यूल आपकी क्या इंजीनियरिंग हुई है कि क्या है आपके? नहीं ना नाइन्थ, नाइन्थ, नाइन्थ क्लास में जी इसके पहले क्या करते थे टपरी लगाता था टी शर्ट आपको कितना मिलता है इसमें आपको पैसा कितना मिलता है कंपनी से कंपनी नहीं है वेबसाइट से जो आप ये कर रहे हैं इसमें आपको पेमेंट कितना मिल जाता था लोगों को ये करके एक दिन में एक ग्राहक फसा लेते थे नहीं बाय चांस 10 15 दिन में कोई एक आता इस बिजनेस में आप कैसे आ गए ये पहले मैंने इसमें लीगल में लिया हुआ था तो उस पर से मेरे और एक बार मेरे साथ भी ऐसा ही फ्रॉड हुआ था तो उस पर से मुझे हिंट आया मेरा कितने पैसे गए थे मेरा 12000 रुपया गया था फर्स्ट टाइम में ये, ये तुम उनको कितने लोग हैं आपके साथ मेरे साथ एक ही बंदा है. टोटल हम पांच बंदे हैं ठीक